शाळा पूर्वतयारी मेळाव्याचं आयोजन बस्ती या ठिकाणी इयत्ता पहिलीत दाखल पात्र असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा मेळावा खूप प्रभावी असून यामुळे मुलांना अंगणवाडीतून शाळेत येण्यापूर्वीच शाळेविषयी आवड निर्माण होते, त्यांच्या मूलभूत क्षमता विकसित होण्यास मदत होते, अशी माहिती संगीता ढमाले यांनी सांगितली आहे. हा कार्यक्रम बारा आठवड्यांचा असून माता पालक गटांनी प्रत्यक्षपणे हा कार्यक्रम राबवायचा आहे. प्रशिक्षणात सहभागी लीडर मातांना प्रत्यक्ष मेळावा सादरीकरण ही कृती देण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बस्तीच्या विद्यार्थ्यांचा शाळा पूर्वतयारी मेळावा घेऊन त्यांचे फेटे बांधून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांचे कुमकुम तिलक करून शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकासाची चाचणी विविध खेळ व उपक्रमांच्या माध्यमातून घेण्यात आली. याप्रसंगी पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी, पालक, अंगणवाडी सेविका व मदतनीस, जुन्नर पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे, सावरगाव बीटचे विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे, गुंजाळवाडी केंद्राच्या केंद्रप्रमुख अरुणा बोराडे यांनी शाळा पूर्व मेळाव्यास शुभेच्छा दिल्या. शाळा पूर्व तयारी कार्यक्रमासाठी संध्या गोरडे यांनी काम केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा हंडे यांनी केलंय. शाळा पूर्वतयारीचे नियोजन शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सोनलताई हिंगे, सुनीताताई गोरडे, छायाताई गोरडे यांनी केलंय. आभार संगीता ढमाले यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.